येतोय आवाज? एकदा चेक करा.
बघायला.
आहे आवाज?
थांबा, चेक करते.
तुमचे हात कधी इथे येते.
हां.
तुमचे हात.
आवाज येतोय फायनली. येस.
येतोय.
आणि मी खूप खुश आहे. कालपासून काय चाललंय माहिती नाहीये, आवाजाचा खूप प्रॉब्लेम येतोय आणि मी परत लाईव्ह वेड्यासारखं बंद केला. ओके. तर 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 नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आहे मार्गशीर्षातला गुरुवार. माझी पूजा मांडून झालेली आहे, पण अजून आरती आणि कहाणी वाचायची बाकी आहे. मार्गशीर्षातला पहिला गुरुवार आहे. माझा पहिला ब्लॉग मी पोस्ट केला होता. म्हणजे आधी मी ब्लॉग करायचे नाही, फक्त रेसिपीजच दाखवायचे आणि खूप कमेंट यायच्या की ताई ब्लॉग आम्हाला बघायचा आहे. तर पहिला ब्लॉग माझा मार्गशीर्षातला गुरुवारचाच होता. आणि मला मार्गशीर्षामध्ये छान वाटतं पूजा करायला असेल. माझा उपवास नसतो पण मी पूजा करतेच. दुसरं म्हणजे आपण आज सगळे एकत्र मिळून स्वयंपाक करूया मार्गशीर्षातल्या गुरुवारचा. तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा याची तयारी करून घेऊ शकता. आपण हा लाईव्ह संपला की 5 मिनिटात दुसऱ्या चॅनलवर हा संपूर्ण स्वयंपाक करणार आहे. बऱ्याच जणांना नोटिफिकेशन जात नाही की एखाद्या चॅनलचं येतं तर दुसऱ्या चॅनलचं येत नाही. तर मी काय करते, इथं 5 मिनटं सगळ्यांना जॉईन होईपर्यंत सांगते. हा लाईव्ह संपला की तिकडे लगेच तुम्ही दुसरा लाईव्ह जॉईन करा. आपण त्या चॅनलवर छान सगळा स्वयंपाक करूया. माझ्यासोबत कोण कोण करणार आहेत त्यांनी सुद्धा तयार राहा. मी काहीच तयारी केलेली नाही बरं का, म्हणजे आधी कांदा बिंदा असं कांदा लागतच नाही, जे काही वाटण घाटण आहे ते सगळं तुमच्यासोबत तुमच्यासमोर करणार आहे. त्यामुळे मजा येणार आहे. मी रोज स्वयंपाक करताना कशी वावरते माझ्या या किचनमध्ये हे तुम्हाला समजणार आहे. तर सगळ्यांनी दर्शन घ्या. 2 मिनिटामध्ये आपण दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह जाऊया. तर पूजा कशी मांडली आहे सांगा बरं. आणि आता मला वाटतंय 600 लोक तर दिसत आहेत मला. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. दर्शन घेऊन झालेलं असेल, तुमची पूजा मांडून झाली का? आणि आता मला वाटतंय मी मेन्यू काय करणार आहे सांगते आणि मग लगेच आपण दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह स्टार्ट करूया. ओके. तर आपण करणार आहोत गोडामध्ये शिरा करतोय. खूप कमेंट येत आहेत गोडाचा शिरा दाखव. म्हणलं आज पहिलाच दिवस आहे गुरुवारचा, तर आजच करूया गोडाचा शिरा. त्यासोबत हरभरा आणि बटाट्याची छान ग्रेव्ही करतोय, ज्यामध्ये आपण कांदा लसूण वापरणार नाही आहोत. त्याचबरोबर अळूची भजी करणार आहोत. हे मुख्य पदार्थ आहेत. आणि मग आपलं आहेच आहे की वरण भात आणि पोळी, त्यासोबत पापड, लोणचं, चटण्या, तुम्हाला जे काही करायचं ते तुम्ही आवडीप्रमाणे करा. मी तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे की डाळ भात लावण्यापासून ते संपूर्ण ताट होईपर्यंत संपूर्ण आपण लाईव्ह असणार आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत करू शकता. तर आपला दुसरा चॅनल आहे Sarita's kitchen food and vlogs. Subscribe करा, नसेल केला तर सबस्क्राईब करा. आणि दुसरं म्हणजे ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केला त्यांनी हा लाईव्ह संपल्यानंतर लगेच तिकडे जॉईन करा. 2 मिनिटात लाईव्ह येणार, इकडे संपलं की तिकडे. चला भेटूयात एका मिनिटामध्ये दुसऱ्या चॅनलच्या लाईव्हमध्ये.